प्राथमिक शाळा भिम नगर किटी आडगाव येथील मुख्याध्यापक पुरुषोत्तम काठुळे सर सह सहशिक्षक संतोष साबळे व श्रीमती कीर्ती दरक मॅडम यांनी विद्यार्थ्यांना महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखा किटी आडगाव येथे शैक्षणिक भेट देण्यासाठी आणण्यात आले होते. या भेटीमुळे विद्यार्थ्यांना बँकिंग व्यवहारांचे प्रत्यक्ष ज्ञान मिळाले. सदरील माहिती शाखा व्यवस्थापक पंकज वावळे सर व बँक कर्मचारी अजय बनसोडे तसेच अमोल तापरे यांनी दिली. शैक्षणिक उपक्रमांचा एक भाग म्हणून प्राथमिक शाळा भीमनगरच्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या शाखेला भेट दिली. यावेळी बँकेच्या अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना खाते उघडण्याची प्रक्रिया, बचत, कर्ज, डिजिटल व्यवहार आणि एटीएमच्या वापराबाबत माहिती दिली. विद्यार्थ्यांनी बँकिंग विषयक विविध प्रश्न विचारले. अधिकाऱ्यांनी सोप्या भाषेत त्यांना उत्तरे देत आर्थिक साक्षरतेचे महत्त्व पटवून दिले. अशा शैक्षणिक भेटीमुळे विद्यार्थ्यांना व्यवहारज्ञान मिळते आणि भविष्यात आर्थिक शिस्त लागण्यास मदत होते. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभवातून शिकण्याची संधी मिळाली असून शिक्षक व पालकांनी या उपक्रमाचे कौतुक केले आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अशा उपक्रमांची गरज असल्याचे यावेळी उपस्थितांनी सांगितले. तर आलेल्या विद्यार्थ्यांना नियोजित बसवण्याचे काम गणेश काठुळे व आशामती गिरगुणे यांनी पाहिले.